सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गगनबावडा तालुक्यातील साखरी गावात पांडुरंग कोटकर हे शेतकरी कुटुंब राहतं. कोटकर यांनी कुडूक मिडूक गोळा करून नुकतंच घर बांधलं होतं. मात्र काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळं कोटकर यांचं घर अवघ्या 2 महिन्यातच कोसळलं. घर पडल्यानं कोटकर कुटुंबाच्या प्रापंचिक साहित्यासह सुमारे 2 लाखांचं नुकसान झालंय. या घटनेमुळं कोटकर कुटुंब हवालदिल झालंय. दरम्यान या कुटुंबाला मदत करण्यासाठी जिल्हा विद्यार्थी काँग्रेसनं पाऊल उचललंय. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या कुटुंबाला 20,000 रुपयांची मदत केली. गगनबावडा तालुक्यातील साखरी इथल्या पांडुरंग कोटकर या शेतकऱ्याचं घर 8 दिवसांपूर्वी अतिवृष्टीमुळे पूर्णतः कोसळलं. या शेतकरी कुटुंबानं मे महिन्यात नवीन घर बांधलं होतं. मात्र जोरदार पावसामुळे घर कोसळल्यानं प्रापंचिक साहित्याची हानी झाली. तसंच कोटकर यांचं सुमारे 2 लाखाचं नुकसान झालंय. कोटकर कुटुंबीय सध्या शेजाऱ्यांच्या घरी निवास करतायत. त्यांची बिकट परिस्थिती पाहून विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी कोटकर यांना 20,000 रुपयांची रक्कम मदत म्हणून दिली आहे. या मदतीबद्दल कोटकर कुटुंबियांनी विद्यार्थी काँग्रेस टीमचे आभार मानले. यावेळी NSUIचे अक्षय शेळके, उमेश पाडळकर, मुबीन मुश्रीफ, अथर्व चौगुले, निपुण चौगुले, विनायक पाटील, प्रणव पाटील, यश शिर्के, स्वराज भाट, उदित नांद्रे, ऋतुराज पाटील, प्रथमेश पाटील, साखरीचे सरपंच किरण कांबळे, पांडुरंग पाटील, प्रकाश मेंगाणे, संजय घाटगे, तानाजी घाटगे उपस्थित होते.